नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर ब्लॉगला खूप असं उशिरा मी चालू केले, तर दुपारचे वाजलेत एक. तब्येत थोडीशी बरोबर नाही ना, त्यामुळं ब्लॉग काही केलाच नाही. तर आमच्या इथे ना, म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे, प्रतिपदापासून सगळ्यांची माळा चालू होते, तर खूप अशी मोठी भावकी आहे. तर मी काही गेले नव्हते स्वयंपाकाला, तर तब्येत बरोबर नाही आहे, थोडंसं खोकला, सर्दी आणि कणकणी आहे. तर आई गेल्या होत्या, तर आई काय जास्त करत नाही, थोडंसं उंडे वगैरे भरू लाग आहे, लावणारेच काम लावत नाहीत बरं का. अगदी सोपं सोपं तेवढंच एक दहा वीस पोळ्यांचं उंडं भरून घरी आले असतील आई, पण एक जबाबदारी पार पडल्यासारखं. तर ऐकतच नाही त्या आत्या. तर सगळे जेवायला जेवायला तर मी नॉर्मल सकाळी खाल्लेलं. तर आपलं घरचं मूग आहे, मुगाला मोड आणलेली छानपैकी आणि मुगाचं उसळ केलेलं, सरबरीत असं रस्सा. तर चला तिथे थोडंसं खाऊन यायचं. सईला चल म्हणलं, सई का येईना, तर परी म्हणते मी आल्याशिवाय ती येत नाही, आई गेलेत पुढं. तर चला शॉर्टकट तुम्हाला म्हाळाचा स्वयंपाक तर सगळ्यांना माहितीच आहे, पण कशा पद्धतीनं चेष्टा मस्करी जेवतो हे मात्र तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर चला. आणि हे बघा, जाता जाता म्हणलं सीताफळ बघावं, तर सीताफळ सीताफळ लागले झाडाला, भरपूर असे सीताफळ लागले. सकाळी तोडले <coughs> दोन तीन तोडले मी सकाळी बाळा, फ्रीजवरती ठेवले आणि दोन तीन पिकले होते. तर परवा सई आणि परी दोघींनी खाल्ल्या. डोळा आला नसल आला, चलो चला उशीर होते बोला. तर चला, तर इकडं आहे त्या आत्यांचं घर. सगळ्यांच्या पेरूला पेरू भरपूर लटकलेत बघ. बघ ह्या आजीच्या पेरूला पेरू किती लागले ते. दीड किलो.
होय
तर बघा आमच्या इकडे दीड दीड दोन दोन किलो शिवाय डाळ घालत नाही ती.
होय की नाही, दीड किलो घालते.
म्हणजे एक शेअर काय, दोन किलोला एक शेअर का?
हा, दीड किलो, दीड किलो डाळ, दीड किलो गोळ आणि सूट हे हे व भात नाही.
हा हा जेवण झालं पित्तर वगैरे. तर असे सगळ्या बायका तिकडे गेलेत, आई ती सगळे तिकडे आहेत लांब.
भजी एक किलो.
तर असं सगळे मिळून <laughs> सगळेजण मिळून जेवायला बसलोय.
अगं भुका द्यावं लागलं तू काय येत नाही ग तुझं
तर हे बघा अशी वडी आहे, वडी परत भेंडी आहे, देशी भेंडी, गवार, भजी, कुरडी, पापडी, मस्त लिंबू, एक नंबर असं जेवण आहे.
काय नाही बसते अगं. पापड, लिंबू म्हणा, लिंबू, वडी, भात.
तर म्हाळ आहे बघा, ह्या आत्यांचा म्हाळ आहे, ह्यांच्या घरी आलोय आम्ही जेवायला. तर चला मस्तपैकी जेवण करून घेतो. हम्म
अहो त्याने म्हणते की कुठे गेले, अहो मावशी वीस रुपये तर द्या की.
लसूण लय महाग आहे मम्मी.
अहो नाही व घ्या नाही तर पुढे जावा. हम्म पुढे जावा.
परी तुझे संपव पोळी, एक तू खा, एक मी खाते, तू एक खा का.
हं. खाऊ दे का
स्वर्गात आहेत गाव.
मग
ते स्वर्गात येत असते ते.
कशी नसते हाय कशी कशी कळायचं
माघारी आपण.
ए बाई,
कसं कळायचं ते?
स्वयंपाकाला का जायचं मला जमलं नाही, आई गेलेले होत्या. पण जे काही सगळे आम्ही बायका जातो ना सकाळी जेवायला स्वयंपाक करायला, ज्याच्या परीने जे काम होईल ते सगळं करतं. म्हटलं चला आता आत्यांना हे थोडंसं भांडी घासायला मदत करावी, तर मी भांडी घासते आणि आत्या धुते त्या बरं का. आणि छान वाटते, एकामेकांच्या घरी जातो त्यामुळं काही म्हणजे असं वेगळं वाटत नाही आणि दरवर्षीचंच हे आहे बरं का.
घरी ना आजी आलेत म्हणून मी सर्वांसाठी सरबत बनवते, आई आणि आजी सोडून, कारण आई आणि आजीला सरबत नको आहे. मला, परीला आणि आजीला मी सरबत बनवलाय. मस्त दिसायला तर झाले. चला आता सगळ्यांना गाळून घेते. चला तर देऊन येते आजीला.
हा पडत नाही ते सगळं वगळं पुसायचं. पाऊस आलाय, महाजेवाला गेलते, कपडे काढून ते बेड सगळं कपडेच कपडे झाले ते. <laughs> पण करते, वाळलेत कपडे.
वळलंय का?
एवढं तर घ्या की आई, तुम्ही घ्या घ्या की. कसं केलं बघा तर नातीनं.
मला ठेवलाय.
कसं आम्ही पितो, मी आणि आजी.
मला ते खोकल्याच्यानं पिऊ वाटेना. आताच भजी कुरडी खाल्ली आता त्यांच्यात.
हा हे बघा दुपारचे वाजले तीन, तर आत्ता जस्ट घरी जेवण करून आले. भरपूर असं वारं आणि अगदी काळं असं आभाळ आलंय. आणि हे बघा पारिजातकाचं वगैरे घाण कट्ट्यावरती आपलं किती आलंय, भरपूर असं आलंय. आणि वाऱ्यामुळे बघा हे सगळं घाणे घाण झालेलं, इकड तिकडचं सगळं उडून आलंय. तर भरपूर असं आणखीन वारं सुटलंय. आपलं खराटा काढू आणि लकीला म्हणलं पावसाच्या अगोदर ह्याला खायला देऊन घ्यावं, जेणेकरून लकीला मला दुसरीकडे बांधता येईल. हे बघा पाला पाचोळा, पाले पाचोळा झाडाखाली उभारच म्हटलं की मला भीती वाटायला नारळाच्या झाडाखाली. भरपूर दाटून आलेले आभाळ. लकी खा लवकर, फिरवून आणते तुला, चल खा दूध चपाती खा लवकर. हम्म धर खा खा लवकर, जागा बदलू तुझी, पडा लागले काय काय. बघा आपलं झाड किती वागतोय. लकी चल लवकर, सू कर, चल चल. हे बघा किती जोरात वारं सुटले, भरपूर असं जोरात, किती असं सरळ हे झाड आहे, प्युअर वाकलं गेलंय. तर लकीला पटकन फिरवून जागेवर बांधून घ्यायचंय. भरपूर वारं, पाऊस पण येईल मोठ्यानं. बापरे भलं मोठं पाऊस पडतोय. हे बघा आणि हे बघा घाण सगळ्या झाडाचे आले आपले गळ्या. भरपूर पाऊस आणि वार.
तर लकीला फिरवून आणेपर्यंत ना मी बऱ्यापैकी भिजले बघा, भरपूर असं भिजले. तर खूप मोठा असा पाऊस पडतोय आणि विजा पण भरपूर असे गरजतात. चला आताच जाते. तर सर्वांना परत एकदा नमस्ते. तर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा. तर आपल्या सीताफळ आदल्या दिवशी मी तोडून घेतलेले ना, बघू शकता लगेच दुसऱ्या दिवशी असं छान पिकले गेलेले आहेत. आणि डोळा आलेलं सीताफळ काढलं की लगेच पिकलं जातं. आणि समजा खरी थोडंफार जरी कच्चं असेल तर हे बघा थोडे थोडेसे काळे काळे डाग पडतात, काही हरकत नाही. सीताफळ चांगलं सेंद्रिय घरचं असल्यामुळं खायला खूप छान लागतात. तर दोन दिवस झालं ना मी मुगाचीच लगातार भाजी करते. आदल्या दिवशी सरबरीत रस्सा केलेला, मुगाला असं छान मोड आणून घेतलेले आणि घरचं मूग म्हटल्यानंतर खूप असं चविष्ट लागतं आणि स्वतः केलेल्या म्हटल्यानंतर त्याची तर गोष्ट निराळीच आहे बरं का. तर सरे सई आणि परीच्या डब्याला ना सुकी भाजी करायची आहे. आणि आमच्या सगळ्यांचं तर जेवण ना, तर जिथं जिथं म्हाळा तिथे तिथं मी ह्यांनी आई असं वेगवेगळ्या ठिकाणी जातो. तर मी आणि आई आहे ना आमच्या घरा शेजारीच आहेत, आत्या पुढं मागं पुढं मागे घरं आहेत. तर जातो तिथं जेवायला आम्हाला जायचं आहे. थोडीशी तब्येत नॉर्मल मला म्हणजे बरं नाही आहे, त्यामुळं आई गेले स्वयंपाकाला. म्हटलं चला आपलं आपलं सकाळचं चालू करावं. तर जसं आपण मटकी वगैरे सुकी करतो का नाही, सेम त्याच पद्धतीने मी करणार आहे. आणि एक बटाटा घेतलाय, जर बटाट्याचा रस्सा करायचा झाला तर म्हणून बटाटा मी लावला गेलेला आहे बरं का. सकाळ सकाळी माझं सई परीच्या डब्याचं रुटीन म्हटलं तर चालेल. त्यांची शाळेची मी तयारी कशी करते हे थोडक्यात मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे बरं का. एकीकडे कुकर लावून घेतलाय, भात भाजी वगैरे देवपूजा तर सकाळीच माझं आवरलेलं असतं. आणि कणिक मळणं चालू आहे माझं. आणि बाहेर दोन दिवस झालं पाऊस पडतोय ना, त्यामुळं माझा गॅसवरती स्वयंपाक चालू आहे. तर खोबरं मी एकदम बारीक करून ठेवलेलं आहे, आपलं घरचंच आहे, जेणेकरून पटकन मला लसूण खोबरं आल्याची पेस्ट करता येते. तर ज्यांना कोथिंबीर घालायची आहे त्यांनी कोथिंबीर पण घालू शकता, पण मी सहसा नाही घालत. बिना कोथिंबीरची खूप दिवस लसूण खोबरं टिकतं. आणि हे बघा छान पाच शिट्ट्या करून घेतले आणि छान ह्याची ना जसं आपण म्हटले ना उसळ करतो त्याप्रमाणे करून घ्यायचं. आणि इकडं बघा सईबाईचा घसा खवखवतोय म्हणून चांगली गोष्ट आहे, स्वतः स्वतः पाणी गरम करून पिते. इकडं डब्याची भाजी मी तयार केलेली आहे, फक्त ह्याच्यामध्ये कांदा आणि कोथिंबीर नाही आहे, तर बाकीचं सगळं तिखट मीठ हळद आहेच, मसाल्यांना आपलं डाळ कांदा करतो त्याचप्रमाणे मी केलेली आहे. लागलं चपात्या पण करून घेतलेलं आहे. जास्तीच्या का चपात्या करायची नव्हत्या, सईपरीच्या डब्याची खाण्याची. आणि मी आणि आणि एक एक सकाळी खाऊन घेतोय, कारण की म्हाळाचं जेवण म्हटलं की नाही एक दीडच्या पुढं असतं. आधी गडी माणसं जेवतात, पितूर जेवतो, मग त्याच्यानंतर आम्ही बायका सगळ्या एकत्र मिळून जेवतो. आणि कपडे वगैरे मी सकाळ सकाळी धुवून घेतलेलं. तर स्वयंपाक झाला की लगेच मी सई परीच्या पोण्या बांधायला घेते. सईचं ड्रेस वगैरे घालून आवरोस तर बघा परीचं मी दोन पोण्या घालून घेते. आणि परीचं आवरली की नाही लगेच सईचं पोण्या घालायचं माझं चालू असते. तर दररोजचं हेच माझं रुटीन आहे बरं का. सई परीच्या शाळेचं डबा बनवा, त्यांना तयार करा, पोण्या घाला, त्यांचे डबे बाटल्या सगळे भरते. एखाद्या वेळेस सई परीला डबा भरा जर सांगितलं पोरं कमी जास्त भरतात. दुसरी गोष्ट एकदा तर सईनं काय केलं, भाजी घेतली आणि चपातीच विसरली. त्यामुळे मी काय करते, डबे मीच भरते. मुलं कसं घाईत असतात, हे विसरलं ते विसरलं, त्यापेक्षा आपणच भरलेलं बरं. जोपर्यंत ते बऱ्यापैकी मोठे होत नाहीत तोपर्यंत.
तर इथं सईबाईचं चालू होतं डिझाईनचं. ओके, तू कुठे आहे? बरे हाय तेवढे सगळे गुलाबाचे फुलं लावले. आणि आज पण भरपूर असं वातावरण ना पावसाचं आहे, एकदम भरले आबाळ गच्च आणि फुलांचा सीझन आहे तो वरनं दारासमोर फ्रेश फ्रेश वाटतं सगळीकडे, जिथं बघेल तिथे फुलांचे सडे आहेत आपल्या तरी अंगणात. आणि आता भर गुलाबाचं फुल आणि सुपारीची फुलं लय सुपारी.
आई
तू डबा घे पिल्लो, इथं ठेवल्या.
किती किती
आणि भरपूर अशी गणेशाची फुलं.
आई, गणेश फुलाची फुलं ना, मी दीदीला म्हणलं की कळ्या मोज, लय कळायच्या बघ ना, असंख्य कळ्या,
आ आ. ती तुला कळ्या, तू किती मोजतील तेवढं तुला कळ्याच कळ्या दिसणार आहे. हा होय, खूप आहेत, मस्त.
शंभरच्या वर असतील.
दुपारचे वाजलेत बरोबर एक. तर साडी वगैरे काय चेंज केले नाही. आणि इथं आपल्या इथं जवळच म्हाळ आहे, एकदम रोडला चिटकूनच म्हटलं तर चालेल. तर पितृपक्ष चालू आहे ना, तर दररोज एका एकांचं म्हाळ आहे आणि सगळे मिळून एकत्र स्वयंपाक करतो आणि एकत्र जेवायला जमा होतो. तर आई एकीकडे गेलेत, हे एकीकडे गेलेत, आता मी एकीकडे चालले. म्हणजे काय होते एकेका वेळेस ना, तर आज आहे सप्तमीचा म्हाळ, तर बऱ्याच जणांचा सप्तमीला ना म्हणजे एकाच दिवशी त्यांच्या त्यांच्या तिथीनुसार आज म्हाळ आलेत ना, त्याला काही पर्याय नसतो, मग असं वाटून वाटून जातो आम्ही. तर काल मी आई पण गेलो होतो तिथं जेवायला. तर उद्या बघा आमच्या शेजारचे जे घर आहे ना, तर उद्या त्यांचं म्हाळ आहे, तर उद्या पण तिकडं जावं लागतं आम्हाला सगळ्यांनाच. उद्या मी, ह्यांनी, आई तिघंही इथंच असो का, तर एकदम शेजारचं पण घर आहे आणि करू लागायला पण जायचं आणि जेवण पण यायचं. ह्यातच एक मजा असते बरं का भावकीमध्ये. भावकी म्हणजे काय असा एक प्रश्न आलेला. भावकी म्हणजे काय की आपले चुलत सासू सासरे, आपल्या सासऱ्यांचे जे भाऊ लोक असतात त्यांचा जो विस्तार असतो तर त्याला म्हणायचं भावकी. तर चला आधी लॉक लावून घेते, मग तुमच्याशी बोलते. तर चला लॉक लावून घेतलं. जेव्हा परी देवपूजा करते तेव्हा माझ्यापेक्षा चांगलं करते बघा. तर मी अशी हळदी कुंकू लावते चौकटीला वगैरे. तर परी बघा दोन्हीकडे स्वस्तिक काढले, परत तीन ठिकाणी हळदी कुंकू लावले. स्वयंपाकाला मी का गेले नव्हते, आई गेले होते. जिथं आई जाते तिथं मी जात नाही, आणि मी गेले तर आई म्हणजे एका घरातलं एक जण आम्ही जातो बरं का. आणि परिसईची शाळा पण असते ना, डबा वगैरे, त्यामुळं ना आई म्हणाले मीच जाते, तर काही हरकत नाही. आई पण आमच्या ना बऱ्यापैकी उंडे वगैरे करू लागतात, काही थोडेफार पोळ्या वगैरे लाटतात. तर म्हटलं आता आपल्या लकीला बघून जावं. <laughs> लकी भारी बसलाय, अगदी लपून बसलाय लकी. तर सईपरी आलेले गाडीचा आवाज आला की नुसतं वरडतो, एवढाच आहे. फक्त गाडीचा आवाज कॅच करतो की वरडायला चालू करतो की लगेच त्याला कळते की सईपरी आले. छोटूराम इथं जाऊन लपलाय, इथं जाऊन बसलाय पाण्याजवळ. हम्म झोप आता झोप. तर लकीला आम्ही असं बसायला ना स्वच्छ धुतलेली साडी असते, साडीवर निवांत बसतो. दूध चपाती खाल्ला नाही, पाणी दिले. ए लकी झोप झोप.
मी जेवायला जाईपर्यंत गडी माणसांची पंगत उठलेली होती. तर ताटं वाट्या लागतात ना भरपूर, कारण की म्हाळाच्या ह्याला कढी, परत गुळवणी, आमटी, परत खिरीसाठी प्लेटा, चमचा भरपूर असे भांडे लागतात. जस जसं जेवण होतील तस तसं माझ्या धाकटे सासूबाई आणि माझं इथं भांडी घासणं चालू होतं. तर हेच भांडी पुसून आम्ही परत बायका जेवायला घेतो आणि खूप मजा असते बरं का म्हाळामध्ये. पंधरा दिवस ह्याच्या घरी त्याच्या घरी दररोज पुरणपोळी खीर खाऊन खाऊन अक्षरशः कंटाळा येतो, पण छान वाटतं. तर प्रत्येकाचा म्हाळ सलग दिवशी येतो, त्यामुळं स्वयंपाक करायचं इतकं टेन्शन येत नाही. हा पंधरवडा पितृपक्षाचा कसा जातो हे आम्हाला कळत नाही. बघू शकता जेवढ्या भावकीच्या बायका आहेत कोण सुद्धा रिकामं बसत नाही. जसे ते जसे काय तर काय वाढायचा प्रयत्न करतं, कोण खीर देते, कोण कढी देते, कोण वडी देते. मी पण थोडं शूट करून का नाही सगळ्याला ताटं करू लागली. जसं की बघा पाणी घ्या, प्रत्येकाला द्या. तर असं गच्च ताट असं भरलेलं आहे, वडी, कढी, भजी, कुरुडी, पापडी, खीर, गवार, भेंडी अशा पद्धतीचं आमच्या इकडे जेवण असतं. प्रत्येकाची वेगळी पद्धत असते. सगळ्यांचं ना छान जेवण झाली. दोन वाजले दुपारचे आणि आपापल्या परीनं सगळेजण कामं करतात बरं का. सकाळी जे स्वयंपाकाला सगळे जेवण झालं आणि लागलंच आता पान सुपारी पण खाऊन मग जायचं आपल्या आपल्या घरी.
कुठे कुठे सीताफळ कसं वाटलं अजून मला घ्या तसं घ्या.
आव या की जेवायला, आव या की ताट करते, ताट करते या.
माझा लय जिंदा बारा वर्षात पन्नास वर्षात जन्म राहते.
गुढी सुपारी आणले गुढी, तर पान सुपारी काय मम्मी आणता त्याने ते बा जेवायला बोला.
मम्मी वाडा जेवायला.
आव या की आताच जेवलोय आम्ही.
अहो आता जेवायचं.
तर हे बघा पान सुपारीची तयारी, सगळेजण मिळून पान सुपारी खातोय. फक्त ह्याच्यामध्ये सुपारी नाहीये वाटते, संपले. आणायला गेले का हो? आणायला गेले ते का? हम्म, मग सुपारी आणले का नाही, पान सुपारी खाऊन घेतो. चला की जेवायला. पान का?
होय, एकच येर पण
अहो शीतल ताईने आणले होते बघा, लय भारी.
हजार नऊ हजार दहा हजार तुम्ही जात्या आणि ह्याला कुणी बघा एक मिळते
आहा मिळतं की
मी जाते जवळच आहे आमच्या ते.
तर अशा पद्धतीनं बघा पान घेतलंय. फक्त ह्याच्यात बडीशेप प्रश्न केलता.
तेच नाही, हे शोच आहे, हे शोच आहे, देवाला चालत नाही.
हम्म, शोच आहे ना?
ते पाच कळी जी जास्वंदी आहे ना तीच गणपतीला चालते त्याला, पण हे चालत नाही.
हा नाही ना शो साठी.
शोसाठी हे आपल्या दारात शोभा असावी, आपल्या अंगणात यावावी म्हणून आपली ही शो म्हणून लावायची.
हम्म, म्हणजे चालतच नाही देवाला बिलकुल.
देवाला चालत नाही.
हम्म, तर पान सुपारी खातोय. लकी बसलाय आपल्या समोर. लकीला आपल्या घेतलंय दूध चपाती. तर संध्याकाळचे वाजले चार. तर चला लकीकडे जाऊया द्यायला लकीला. बघा लकी किती खुश आहे, कधी देते दूध चपाती असं म्हणतोय. तर त्याला आधी देऊन टाकते दूध चपाती. सईपरीचा आवाज ऐकून बघा हातातून सुटून गेला लकी. कसं करते बघ, तुमच्या गाडीचा आवाज ऐकलंय चालूच करतय. गाडीचा आवाज ऐकलंय चालूच करते ग. कसलं वरडतंय जोरात. ए सोड बाबू त्याला, बघते कुठलं. ए लकी <laughs> पूजा पूजा
तिथं जाऊन भुकाय लागलं.
तिला भुकाला आला बघ डॉन डॉन. हा ए राहू दे बाळा, त्याला जेवलं त्याचा पाय फिरवाय तर थांब, पाय मोकळे करायचे. जावा तुम्ही फ्रेश व्हा. आपल्याला गहू काढायचे परी, कपडे बदल जा. हा काढूया ना गहू.
इधर आहे माझाही.
काय आणलेस काय आणले सांग. ए लवकर चेंज कर, चला गहू काढून द्या मला. कोण काढून देणार आहे कणगीत ना गहू? चला कपडे कपडे बदला चला पटकन. तर संध्याकाळचे वाजलेत साडेपाच. लकीची जागा बदलले, दूध चपाती काय खाल्ला नाही आणि कणगीतलं आपल्याला काढायचं आहे गहू. सईपरीला व्हा म्हणलं तयार, तोपर्यंत आपलं लॉक काढून घेते. तर अशा चाव्या एकात एक मी गुंपून ठेवले. तर पावसानं लॉक बघा आपलं वल्ल झालंय. तर चला हे हे जर लॉक काढून घेते मी आधी. हे बा पाणी कसं गेलंय. तर म्हाळावरनं आलं तसं बघा एक पंधरा मिनटं थोडंसं आराम केला असेल. जेवल्या जेवल्या खूप असं कंटाळा आला होता आणि थोडं कामाचं नियोजन होतं ते तर काय झालंच नाही, तरी पण बघू बघणार आहे, कारण की संध्याकाळचा स्वयंपाक काहीच नाही. जसं की बघा सगळे पोट भरून जेवून आलोय आणि सैपरला पण त्या म्हणजे जे सासूबाई आहेत त्या दोघींना बोलवत आहेत, तर दोघे जायला नको म्हणालेत, पण त्यांचं जेवण तरी घेऊन जा म्हणतात ते येऊन. तर आम्ही असं करतो बरं का, एकामेकाला जेवायला बोलवायचं द्यायचं. तर परी बास कर, त्याला फिरवायचं. अरे बा परी त्याला पळवायला आले, चल चला. तर गहू काढून घेतो, कारण की आपल्या पण म्हाळाची आता तयारी करायची आहे ना. तर आपलं पण म्हाळ आहे गुरुवारी, तर दररोज एकाच्या स्वयंपाकाला जात जात दळण सुद्धा मला काढून घ्यायचंय. तर बरं कशी तयारी करायची आहे. हे बा बास बांध त्याला चल. तर परुबाईला उतरवायचंय कणगीमध्ये. पळवली भरपूर त्याला, हा पळवली. तर दीर इथंच आहेत ना शाळेला, तर ते पण गेले जेवायला, म्हाळाचं जेवण करायला. धरा आहे तिकडून व त्या तिकडेच ठेवूया, त्या तिकडं तिकडे तिकडे ठेवूया तो. हा ठेवा इथंच. आता परुबाईचं काम आहे उतरायचं. चला चुटकी आमची पटकन चढती, लवकर लवकर काम ऐकती, जेवायला जा म्हटल्यावर नाही म्हणते.
हा
जा की खीर ही खाऊन ये, तुझ्या आवडीचं आहे. हा
आपल्यावर
होय हो, आपल्या इथे खायचंय हो, पण त्यांनी बोलवलंय की हो. थांब हे पाटी येते इथं ठेव. हा
आई दोन दोन टक्के धरा नाही
काय ग धरते की, थांब थांब मला माहिती आहे. ए ए उचलू नको, नुसतं ही काढ रस्सी, हे जर हे काढ आई सुती नाही ही काढ, हे आपलं खातोय ते गहू आहे.
काढणार आहे ग खाली ठेवूया.
गणेश वेल बघा कणगीवर जाऊन आता कणगीत जाते, त्या तर कणगीला सगळं एटोळच मारून टाकले. येते का सरगाट मारले बाबांनी, बाबांनी सरगाट मारले हो.
कशा कशा मारले त्या दोन्हीकड पण
हम्म येते का काढून देऊ काय?
नाही येते की.
बघू कसं येतंय. अय काय झालं काय झालं काप आला का?
हम्म.
आपल्या म्हाळाची तयारी चालू आहे. तर उद्या दळण दळावं म्हणते मी. उद्या पण मग आम्हाला स्वयंपाकाला जायचंय. तर उद्या आईला मला दोघीला स्वयंपाकाला जावं लागतं.
हे उद्या कोणाचं आहे?
पलीकडच्या आजीचं
ए, किती तोंडाला लावल्या.
तुमचे डबे आवरायचे, पटकन करायचे आणि जायचं स्वयंपाकाला. निघून या म्हणतो नंतर मारले ग बाबांनी. जाम मिक्स होतंय ना, खालचं वेगळं गहू आहे, वरचं वेगळं गहू आहे.
उतरून बघू काय? आता उतरून बघू काय गहू कुठलं कुठलं आहे.
नाही, हे आपलं ह्याचं आहे वरचं नवीन आणि खालचं दुसऱ्या जातीचं आहे. तर दोन प्रकारचं गहू, अगं दोन प्रकारचं गहू केलेले बाळा.
जाते
बघू काढून बघ.
हा हा, तेच गहू पाहिजे, तेच पाहिजे.
तीच करायला लागली.
धर, चला,
आणि त्यात कसलं आहे?
कशात
तेच आहे, तेच आहे. हम्म, चला ती शेअर घे आणि त्या पांढऱ्या ह्याच्यामध्ये खपली गहू आहे ती काढ म्हणे. ह्या मोठ्या ह्याच्यात हेच कर, हेच कर, ह्यात काढ, ह्यात काढ.
खाली खाली काढू का?
नाही येत आई,
काढते की माझे.
नाही येत आहे की का? असं धरूया, असं धरा, मी पण धरते, तुम्ही पण धरा.
चावायला लागले खाली.
काय चावाले, कुस चावले, गव्हाची कुस चावा लागले ग. आणि संध्याकाळचं वातावरण एकदम मस्त फ्रेश असं वातावरण आहे. गेली असते नाही तू जेवायला?
नाही
जा की पप्पा गेले तर.
नको बाबा,
आ नको नको तर राहू द्या. आता मम्मी आजी आता आणून देते बघ जेवण तुझं आणि दीदीचं. आता गेल्या वर्षी तसंच केलं, आजीने घरी आणून दिलं.
आणलेलं
लहान आहे तर जायचं रे बाळा.
आई तिथे एक दोडका लागलाय.
असू ते पटपट खाली, लवकर लवकर. किती काढायचं आई?
वर दोडकं वर लागलाय बघ.
तीच की तीच
हा कुठं लागलंय ग?
त्या तिथं
तीच म्हणलं की आईला दोडका लागलाय.
त्यांचं कुठं लक्ष गेलाय ग बाई? थांब, झूम करून दाखव सगळ्यांना.
आई मी म्हणलेलं तीच आहे बघ.
हो छोटा आहे अजून.
थोडा येत नाही.
हा दिसला दिसला, लहान आहे, लहान आहे अजून, लहान आहे अजून आई.
बारका आहे.
हा ए बाळा चला पटापट, अंधार व्हायच्या अगोदर चलो. तर आमचं शेत गहू बघा असं आहे.
बस काय? होय काय?
हो एवढं पुरेल का?
बस काय?
नाही पुरत आई.
पाहिजे तर
बस का? अजून एक शेर टाकू दे, अजून एक शेर टाक.
खाली एक
ए सावकाश बाबू, आई वजन होत आहे, खाली ठेवूया दमा. हा तेव्हा ठेवा.
नाही नाही इथे ठेवा, मला उचलता येते.
नको मी इथं धरते का बाई, वजन होतंय परू. आणि बघा पक्ष्यांची शाळा सुटली, चालले घरी कावळे.
होय अगं.
हम्म तर बरेच फ्रीजमध्ये मी काल दोडके तोडून ठेवलेले, तर आणखीन दिसले बघा इथे एक, इथे एक दोन आणि येथे एक तीन आणि परीने मग असे बघितले चार. असे झाडामध्ये बरेच असे दोडके आहेत. आणि मी डब्बा घेऊन चालले माझ्या दुसऱ्या सासूबाईच्या घरी परीसाठी आणि सईसाठी जेवण आणायला. हे बघा पुढचं आहे त्यांचं घर.
चार पाच
ए दोन द्या, एक सईला एक परीला. वाटलं असं खीर नाही, पोळी एका ह्याच्यात नेते मम्मी, कागदात नेते.
कागद मध्ये
ओ खीर वय <laughs> बघा मम्मी. तर आमच्या सासूबाईला मी मम्मीच म्हणते.
पोळी
हा पोळी त्यात नेते. हा तुम्ही द्या की मम्मी.
ठीक आहे,
हा दोनच द्या बस.
चांगलं आहे.
मस्त झालं बरं मम्मी स्वयंपाक. तर आपल्यात म्हाळाचा राडा किती असतो सांगा हो मम्मी.
अजून एक झालं, अजून एक झालं.
बास की दोन बरं घाला, तीन बास. बास मम्मी बास.
आमटी.
आणि इतका माळाचा राडा असतो ना, हे बघा निम्मी भांडे लावलेत त्यांनी, निम्मी भांडे ठेवलेत. जे लागत नाहीत भांडे ते पण सगळं काढावं लागतंय आणि सगळं गरम गरम करून ठेवावं लागतंय. आमटी मस्त झालेली होती.
तेल येते सगळं.
हा, सप्पक प्यायले ते.
मी ह्यातलं काय.
किती खीर किती एक किलोची केलती काय?
हा, जबर होती जरा.
होय का? मी पण बघू आता एक किलो घ्यावं, एक किलो घ्यावं का शेराची लय होईल?
लई होती शेंगाची.
एक किलोच घ्यावं नाही?
हम्म.
निवडायला ते आई तसंच गिरणी लावले आता. उद्या परत पलीकडच्या आत्या तिथे जावं लागतंय स्वयंपाकाला.
आता उठून.
परवा दिवशी गावात जावं लागतंय स्वयंपाकाला, मग आमची तयारी करायची. उद्या तर थोडं थोडं करायचं. गवार भेंडी कुठून आणली सांगोल्यात ना का?
हम्म, ते बाजारात मग शनिवार.
उद्या आणून घेते मी पण. मग द्या खीर. खीर मस्त झाले तुमची हा, मस्त.
हा.
<laughs> खरं छान झालं, मी थोडं खात नाही खाल्लं. त्या दोन बस बस की मम्मी.
हम्म. बस का आता?
चला डब्बा <laughs> डब्बा तयार आमचा.
तीनच झाले.
तर चला इथेच मी माझा व्हिडिओचा एंड करणार आहे. डबा तर इथलं घेतलेलं आहे, तर सईपरी पण खातेल, तर आम्ही पण जरा जरा ह्यातलं खाऊ. सकाळचं काय जिरलं नाही अजून, काय एवढं सुद्धा जिरलं नाही, चहा सुद्धा जाईना वरती.
आणि आम्ही पण मी अजून चहा पिली नाही, मी तर तीनला पिती मी.
नाही ना, फुल्ल पोट भरून जेवण गेलं, मस्त जेवण होतं. तर आणखीन बघा आमोशापर्यंत आमचं असं चालू असणार आहे, प्रत्येकांच्या घरी करे असं जेवायला जावं लागतंय आम्हाला आणि कर लागायला पण जावं लागतंय. तर इथेच आपलं व्हिडिओचा एंड करणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे सुद्धा नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.